नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. कारण गव्हर्नमेंटनं GR मध्ये सांगितलं होतं की 1 जुलैपासून फॉर्म भरणे ऑनलाईन सुरू होणार आहे, परंतु आज दुसरा दिवस उजाडलेला आहे, परंतु अजूनपर्यंत फॉर्म भरणे सुरू झालेले नाही. तर त्या संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट आता या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे महत्त्वाचं अपडेट आहे की काल रात्री महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील सगळ्या कलेक्टरची एक मीटिंग झालेली आहे आणि या मीटिंगमध्ये महिला व बाल विकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी आदेश दिलेले आहे की या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि यासाठी आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेसियल असेल, तर याची पूर्तता सगळ्या कलेक्टरनी तात्काळ महिलांना करून द्यावी. तर या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि दुसरी अपडेट सांगण्यात आलेली आहे मित्रांनो की फॉर्म भरण्यासाठी नेमके कोणते ॲप वापरावे लागणार. तर मित्रांनो, होऊ शकते आज सायंकाळपर्यंत Google Play Storeवर नारी शक्ती दूत नावाचं ॲप अवेलेबल होणार आहे आणि या ॲपमधून आपल्याला सहजपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अप्लाय करता येईल. ते एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरं महत्त्वाचं अपडेट आहे की या योजनेसंदर्भातील ऑफलाईन अर्ज सुद्धा उपलब्ध झालेले आहे आणि ते अर्ज प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी सेविका यांच्याकडे उपलब्ध झालेले आहे. त्यामुळे तिथून तो ऑफलाईन अर्ज आपण घेऊ शकता आणि तो अर्ज आपण भरू शकता. तर अतिशय महत्त्वाचे असे हे दोन अपडेट्स आहे. तर मित्रांनो, जसं Google Play Storeवर नारी शक्ती दूत नावाचं ॲप्स अवेलेबल होईल, तसंच आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ असेल आणि नेमका फॉर्म कसा भरायचा तर या संदर्भातील माहिती त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.